नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यांमध्ये जी महाराष्ट्र शासन कर्जमाफी करणार आहे त्या योजनेतून काही शेतकरी हद्दपार होणार आहेत, अपात्र होणार आहेत, याची नेमकी कोणती कारणं आहेत त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्यासाठी आणि त्यांना कर्जमुक्त करण्यासाठी महाविकास आघाडी सरकारने सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना जाहीर केली आणि या योजनेचा मुख्य उद्देश नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे हा होता. मात्र या योजनेची अंमलबजावणी आणि त्यातील विविध आव्हाने यांचा सखोल विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत अल्पमुदतीचा पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय जुलै दोन हजार बावीसमध्ये घेण्यात आला. आता या योजनेची व्याप्ती दोन हजार सतरा अठरा, दोन हजार अठरा एकोणीस आणि दोन हजार एकोणीस वीस या तीन आर्थिक वर्षापुरती मर्यादित होती. विशेष म्हणजे या तीन वर्षापैकी किमान दोन वर्षामध्ये नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार होता. या योजनेची अंमलबजावणी तीन टप्प्यामध्ये करण्यात येत आहे. पहिला आणि दुसरा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण झाला असला तरी तिसऱ्या टप्प्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना अद्याप लाभ मिळालेला नाही. त्याच्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये या योजनेचा लाभ मिळणार असल्याचे सांगितले जात असले तरी अनेक तांत्रिक अडचणीमुळे पात्र शेतकरी सुद्धा या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. आता नेमकं तांत्रिक अडचणी आणि त्यांचा प्रभाव कसा आहे की योजनेच्या अंमलबजावणीत अनेक तांत्रिक अडचणी समोर आलेल्या आहेत. ते म्हणजे एकाच आर्थिक वर्षात दोन हंगामासाठी योजनेचा लाभ घेतलेल्या सदस्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. दोन हंगामातील उचल एकाच आर्थिक वर्षात करून निश्चित केलेल्या तारखेला कर्जफेड केलेल्या शेतकऱ्यांनाही प्रोत्साहन अनुदानापासून वंचित राहावे लागत आहे आणि या तांत्रिक कारणामुळे लाखो शेतकरी या योजनेपासून वंचित राहत आहेत. त्याच्यामुळं राज्य सरकारने या समस्यांची दखल घेतली असून मुख्यमंत्री यांनी या प्रकरणात सखोल माहिती घेणे आणि योग्य ती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सध्या जिल्हा स्तरावर वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची माहिती संकलित करण्याचं काम सुरू आहे. शेतकऱ्यांना नियमित कर्जफेड करण्यात प्रोत्साहन मिळते, आर्थिक शिस्त राखणाऱ्या शेतकऱ्यांना बक्षीस मिळते, शेती क्षेत्रातील कर्ज व्यवस्थापन सुधारण्यास मदत होत असते आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मानली जाते. मात्र तिच्या अंमलबजावणीतील तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकरी पात्र शेतकरी लाभापासून वंचित राहत आहेत आणि या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी काही महत्त्वाच्या शिफारसी सुद्धा करण्यात आलेल्या आहेत.
तांत्रिक अडचणींचे निराकरण करण्यासाठी विशेष कार्यदल स्थापन करावे. जिल्हा स्तरावर समन्वय वाढवून योजनेची अंमलबजावणी सुलभ करावी. वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी विशेष मोहीम राबवावी. योजनेच्या निकषामध्ये आवश्यक ते बदल करून ते अधिक व्यवहारिक करावे. या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकार, प्रशासन आणि बँका यांच्यात समन्वय असणं अत्यंत आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्याचा या योजनेचा मुख्य उद्देश समजला जात आहे. योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील लाभार्थ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचं पाऊल मानलं जातं. मात्र तिची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी सर्व घटकांनी एकत्र येऊन काम करण्याची आवश्यकता आहे, असं मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेचा लाभ घेत आहेत आणि नियमितपणे कर्जफेड करत आहेत, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचं कर्ज घेऊन सुद्धा अद्याप कर्जफेड केलेली नाही किंवा नियमित कर्जफेड केलेली नाही, अशा शेतकऱ्यांना मात्र या योजनेतून अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व शेतकऱ्यांना या गोष्टींची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.